मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महाराष्ट्रातल्या बहुसंख्य महिला वर्गाने या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला होता. पण अर्ज करत असताना त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना चालू असलेली महिलांनी देखील अर्ज केला होता. आता शासनाने त्या महिलांचे पैसे रोखलेले आहेत आणि संजय गांधी निराधारमध्ये मिळणारे त्यांना महिन्याला जी पेन्शन मिळते ती देखील थांबवलेली आहे. तर ती पूर्ववत करण्यासाठी आपल्याला आपल्या नजीकच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथे स्वघोषणापत्र सादर करावयाचे आहे. संजय गांधी निराधार विभागाला त्या ठिकाणी जाऊन आपण स्वघोषणापत्र सादर करायचे आहे. स्वघोषणापत्रामध्ये असा उल्लेख करायचा आहे की माझ्याकडून माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज नकळत भरला गेलेला आहे, तरी मला या योजनामधला कुठल्याही प्रकारचा लाभ घ्यायचा नसून मला संजय गांधी निराधार योजना ही कायमस्वरूपी चालू ठेवायची आहे. अशा प्रकारे एक स्वघोषणापत्र तयार करून एक 5 रुपयाचं तिकीट लावून आपल्या संजय गांधी निराधार विभाग या ठिकाणी हे स्वघोषणापत्र सादर करायचे आहे. त्यानंतर आपले संजय गांधी निराधार योजनेचे पेन्शन स्वरूपी मिळणारे प्रत्येक महिन्याला पैसे पूर्ववत होतील. धन्यवाद. शासनाच्या बाबत अधिक माहिती, शासनाच्या योजनेबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.